रत्नागिरीचा प्रहरी किल्ले रत्नदुर्ग. ही गोष्ट आहे महाराष्ट्रातील अशा अद्भुत किल्ल्याची, जेथे थेट अरबी समुद्रापर्यंत जाणारा छुपा भुयारी मार्ग आहे आणि येथील जंगलामध्ये दिसलेल्या एका दुर्मिळ शिवलिंगाची. मिकरवाडा या बंदराच्या पायथ्याशी रत्नदुर्ग किल्ला हा रत्नागिरी शहराच्या अत्यंत जवळ असून अरबी समुद्राच्या काठावरील डोंगरावर बांधण्यात आला. किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे 120 एकर असून एका बाजूला पेठ, दुसऱ्या बाजूला दीपस्तंभ आणि तिसऱ्या टोकाला 200 फूट उंचीच्या डोंगरावर असलेला बालेकिल्ला असं रत्नदुर्गाचं स्वरूप. किल्ल्यावर कोल्हापूरच्या अंबाबाईची बहीण भगवती देवीचे मंदिर आहे. या देवीच्या वास्तव्यामुळे किल्ल्याला भगवती किल्ला या नावानेही ओळखले जाते. किल्ला 1670 साली छत्रपती शिवरायांनी स्वराज्यात आणला. दीपगृहाकडून बालेकिल्ल्याकडे उतरत जाताना टकमक टोक दिसते आणि येथील समुद्राच्या निथळ पाण्यावर फेसळणाऱ्या लाटा मंत्रमुग्ध करणाऱ्या आहेत. दीपगृहाकडून प्रवेशद्वाराकडे येताना एक प्रचंड गुहा खाली समुद्रकिनाऱ्यावर स्पष्ट दिसते. हा भुयारी मार्ग थेट अरबी समुद्रात बाहेर पडतो असे जाणकार मानतात. आणि याच किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ दुर्ग संवर्धनात सापडलेले हे एक दुर्मिळ शिवलिंग. तर रत्नागिरी शहराच्या ऐतिहासिक वारसेत भर घालणाऱ्या आणि समुद्राच्या विहंगम दृश्यामुळे मोहित करणाऱ्या या रत्नदुर्ग किल्ल्याला आवर्जून भेट द्या आणि अशाच माहितीसाठी पेजला फॉलो करा. जय शिवराय.